महाराजांना पन्हाळगड सोडायचा होता. महाराजांना विशाल गडावर जाणं अति महत्वाचं होतं. अरे सहा महिन्यापूर्वी अफजल खान फाडला होता आणि त्याचा वचका काढण्याकरता विजापूरकरांनी सिद्धी जोहरला पाठवलं होतं. अरे अफजल खान काय साधा होता का लेका? अरे एका वेळेला शंभर भाकरीचा चुराडा करणारा तो बत्तीस दाताचा बोकड महाराजांनी सहा महिन्यापूर्वी फाडला होता. अरे तो अफजल खान स्वतःला कुप्र सिकन आणि ब्रुस सिकन म्हणवून घेत होता. तो म्हणायचा, मी मूर्ती आणि मूर्ती पूजकांचा विध्वंसक आहे. सहा महिन्यापूर्वी फाडला होता. महाराज पन्हाळगडावर आहेत. महाराजांना पन्हाळगड सोडायचा आहे. दोन पालख्या बरोबर घेतल्यात. एका पालखीमध्ये महाराज बसलेत, एक पालखी रिकामी होती आणि महाराज निघाले. जात असताना महाराज त्या गडाचे गडकरी त्रिंबक पंत यांना सांगत होते, त्रिंबक पंत येतो आम्ही, गड सांभाळा. त्रिंबक पंत रडत होते आणि रडता रडता सांगत होते, राजा अरे गडाचा विचारच करू नको राजा. अरे गडाचा दगड काय, गडाची माती सुद्धा इकडे तिकडे होऊ देणार नाही राजा. पण राजा तू एवढ्या मोठ्या संकटामध्ये चाललाय, जर तुझं बरं वाईट झालं तर आम्ही काय करायचं? महाराज निघाले. अरे वरनं धो धो पाऊस चालू होता. मावळ्यांचे पाय गुडघ्यापर्यंत चिखलामध्ये रोवत होते. स्वराज्याची मोहीम खांद्यावर होती आणि आता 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 मावळे निघाले. वेडा पन्नास पावलावर आलाय, पंचवीस पावलावर, वीस पावलावर, वेड्यामध्ये पाऊल पडलंय. पालख्या अरण्यात धावायला लागल्या. अचानक अचानक एका खिंडीतनं दोन डोळे चमकले. अरे वाघाचे निश्चित नाही, माणसाचेच होते. त्या खिंडीतनं एक जीवान हबी नावाचा मावळा बाहेर आला. हुबेहूब छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पोशाख केलेला होता. ठरल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे तो त्या रिकाम्या पालखीमध्ये बसला आणि आता बाजी प्रभू महाराजांना घेऊन पुढे निघाले. मागणं सिद्धी जोहर आला, त्यानं खोट्याच महाराजांची पालखी पकडली. तोपर्यंत बाजी प्रभू महाराजांना घेऊन गजापूर या गावापर्यंत पोहोचले होते. गजापूर बाजी प्रभून महाराजांची पालखी खाली टेकवली. बाजी प्रभू महाराजांना मुजरा करतायत, जावं महाराज आपण जोपर्यंत आपण विशालगडावर पोहोचत नाही महाराज तोपर्यंत तुमच्या पाठीमागं एकही शत्रूला येऊ देणार नाही. हा बाजी स्वतःच्या प्राणाची बाजी लावेल, पण तुमच्या पाठीमागं शत्रू येऊ देणार नाही. महाराज नका नका म्हणत होते, नाही महाराज लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा मात्र जगला पाहिजे. महाराज निघाले. अरे त्या विशालगडाला सुद्धा आपलेच काही हरामजात मराठे फुटलेले होते आणि त्या सूर्याजी सुर्वे यांनी त्या विशालगडाला वेढा मारलेला होता. महाराजांना कळालं, साडेतीनशे मावळ्यांनी कडे तयार केलं. अरे महाराजांची भवानी बाहेर पडली, भवानीने मार्ग मिळवला आणि महाराज सुखरूप गडावर पोहोचले.